नमस्कार मंडळी, ठरलं तर मग मालिकेत सध्या अर्जुन प्रियाच्या हात धुवून मागे लागला आहे. प्रिया ही तन्वी असल्याचं खोटं नाटक करत असल्याचा संशय अर्जुनला आला. तन्वी प्रतिमाशी चांगली वागत नाही यावरून त्याला हा संशय आला होता. आता तो चैतन्याच्या मदतीने तिचं पितळ उघड पाडण्याच्या प्रयत्नात आहे. अर्जुनला सुमनकडून समजले होते की प्रियाने तिच्या तळपायावर असणारी तुळशीपत्राची जन्मखूण दाखवली होती. त्यानंतरच किल्लेदार कुटुंबाची खात्री पटली की आश्रमातून आलेली प्रिया हीच त्यांची खरी तन्वी आहे. अर्जुनला असा संशय येतो की प्रियाने खोटी जन्मखूण बनवून रविराज आणि संपूर्ण किल्लेदार कुटुंबाला फसवले. प्रियाचा हा खोटेपणा शोधून काढण्यासाठी तो प्रयत्नशील आहे. आगामी एपिसोडचा एक प्रोमो समोर आला असून त्यामध्ये अर्जुन प्रियाशी प्रेमाने बोलून सत्य शोधण्याचा प्रयत्न करतो. या प्रोमोमध्ये दिसते की अर्जुन प्रियासाठी खास भेट घेऊन येतो. तो म्हणतो की तू मला खूप आवडतेस प्रिया आणि तुला अडकवण्यासाठी असं म्हणून तो थांबतो. त्याने प्रियासाठी पेंजन भेट म्हणून आणलेली असते. पुढे तिला म्हणतो की तुझ्या पायात घालण्यासाठी पेंजन आणले आहे. त्यानंतर मनातल्या मनात म्हणतो की तुझ्या तळपायावर जन्मखूण आहे की नाही हे पाहिल्यावरच हा पाय मी कसा अडकवतो ते बघ. प्रोमोमध्ये दाखवण्यात आलं आहे की अर्जुन प्रियाचा उजवा तळपाय तपासतो. प्रियाने तळपायावर खोटी जन्मखूण काढली आहे की नाही, अर्जुनला नेमकं काय दिसलं, प्रियाचं सत्य अर्जुनसमोर आलं का, या प्रश्नांची उत्तरं मात्र या प्रोमोमधून मिळाली नाहीत. प्रियाचं सत्य उघड करण्याचा अर्जुनचा हा प्लॅन होईल का यशस्वी, असं कॅप्शन देत स्टार प्रवाहाच्या इन्स्टा प्रोफाईलवरून हा प्रोमो शेअर करण्यात आला. दरम्यान सध्या सुरू असलेल्या भागाबद्दल बोलायचे झाल्यास प्रियाचं सत्य सर्वांसमोर यावं याकरिता अर्जुन आणि चैतन्य ट्रूथ ऑर डेअर या खेळाचा घाट घालतात. प्रियाने डेअर हा पर्याय निवडल्यानंतर अर्जुन तिला अशी डेअर देतो की तो जशी कृती करेल तशी त्याने करावी. अर्जुन त्यावेळी जाणून बुजून त्याचा उजवा पाय मांडीवर ठेवतो आणि प्रियाही त्याचं अनुकरण करते. त्यावेळी चैतन्य प्रियाचा तळपाय पाहतो आणि त्यावेळी त्याला तिच्या तळपायावर तुळशीपत्राची खूण दिसत नाही. चैतन्य खात्रीनं सांगतो की प्रियाच्या पायावर खूण नाही. आता पुन्हा एकदा अर्जुनने प्रियाचे कारस्थान उधळून लावण्यासाठी एक नवा कट रचला आहे.